नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना 1 रुपयामध्ये पिक विमा योजना ही आता राज्य शासनाने बंद करण्यात आलेली आहे आणि आता नवीन जी अनुसार आता शेतकऱ्याला त्याचा भरणा हा हिस्सा भरावा लागणार आहे, तेव्हाच आपला पिक विमा हा संरक्षित केला जाणार आहे. तर त्याची रक्कम किती आहे? धान्य आणि कडधान्यामध्ये भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका हे पिकाचा समावेश येतो. गळीत धान्य पिकामध्ये भुईमूग, कराळे, तीळ, सोयाबीन आणि नगदी पिकामध्ये कापूस आणि खरीप कांदा हे दोन पिकं येतात. तर रब्बीमध्ये गहू, बागायती, रब्बी ज्वारी, रब्बी ज्वारीमध्ये बागायती आणि जिरायत ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात आणि त्यामध्ये गळीत धान्य पिकामध्ये उन्हाळी भुईमूग आणि नगदी पिकामध्ये रब्बी कांदा तो येतो. तर शेतकरी बांधवांनो, याचा आपल्याला आता 2% विमा हा भरणे गरजेचा असतो. तर त्यामध्ये अन्नधान्य, गळीत धान्य पिके जे आहे तर त्याला 2% पीक विमा आपल्याला त्या ठिकाणी शेतकरी हिस्सा भरणे गरजेचं आहे. आणि नगदी पिके जे आहे कापूस व कांदा तर याला 5% पीक विमा हा भरणे गरजेचे असतो. तर यामध्ये रब्बीमध्ये 1.5% विमा आपल्याला भरणे गरजेचा असतो. तर रब्बीमधील जे 2% आणि 5% आहे तर हे आता शेतकऱ्याला जिल्ह्यानुसार त्याची रक्कम त्या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. तर ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला अशा पद्धतीने पिकाचा नवीन GR आलेला आहे आणि या पद्धतीने 1 जुलैपासून पीक विमा चालू होणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पीक विमा त्या ठिकाणी उतरवणे गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं पेज फॉलो करा. तर.